नेमकं पुराला शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय नेमकं तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्या आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुद्दा गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आपल्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला काय भाषा काय पद्धत आहे का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणले माझं गावच्या सभेमध्ये त्या राजेंद्रराव राऊत आमदाराला असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या पण माहीत आहे आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलं तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या माझल गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्र राऊतांच्या दारात का सभा घ्यायला दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणा इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी सा रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीस मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब पण आमच्या असते असू द्या अजितदादा पण मराठीचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी लढत जर उत्तर या महागाई विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे भाऊ रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीसांना आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार लि मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा वेग आपला राजकारणाचा संबंध आहे पण तुम्ही लिहून आणायची जबाबदारी तुमची आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं बरे दहावी शेकर एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय लोन पाणी तुम्हाला मी भोसले भोसलेचा पत्न फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो दादा हे फक्त लिहून आण त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजूभाऊ रो मी हे काम केलंय विभाग आहे मराठ्याचा या भागाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद येतो आणि राजेंद्रराव प्रौत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला दा, हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार आणि खंडोजी म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद या राजा राऊताची माझं डोकं पेरू टाका तुम्ही एवढेच हातोटी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन मालवाने मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फशी घेल अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरील खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागल की राजा भाऊ राऊच चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा राऊत चांगली त्या तुकड्या भाष्यात किती तुकडे करायला वाचाय त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उधळलं निधळलं माझं काम नाही इमानदारी नाही आहेत पाटे चौकात पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जण गेल्याला सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजाला होताची असंल आणि प्रत्येक घरात घरातला पाया माणसं असेल अख्का मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड कप पाटे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाबरोधाची असेल सभेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टे जे आहेत छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी संरक्षण करायची ह्याच्यात नी उत्तर दादा आणि हिटनं पुढे तुम्ही उत्तर द्याच माग माझी दहा वीस हजाराची सभा तुम्ही केलं तर आमच्या पोरा फोन म्हणलं घ्या तरी बोलून त्यांना कुठून आली विचारू रेल्वेत आणलंय काय आरक्षण उतरू लागाल माणसं लागली आरक्षण तर ते म्हणला मला आगूट लागली त्याला संडास लागली हा ते म्हणलं मी बाथरूमातच बसून ये मग खरं सांगत होता का काय माहिती का भांड्यातच झोपलाय त्या काय मी ते म्हणत होता मलाही हायला लागली काय काय लागत असतं आखाडा ते लागलं होतं म्हणलं मला हा ते जे बोललाय ते बोलला बोल का नाही म्हणा तुमच्याकडेच यंत्रणा फोनवर म्हणलाय का नाही आता आम्ही काय रोडी फेकडून तसले धंदे करीत नाहीत आम्ही ते म्हणलाय का नाही बघा ते फोनवर म्हणलं मग जाऊ दे बाबा त्याला तसला संडास बरी झाल्यावर चटीन जरा पातळ होता तर घट झाल्यावर येईन साध्या तर आहे ना गाडी तर लवून ठुली देऊ आता गेला माघारी लय फडणवीस साहेबांनी पाठीला मला रात्रीच पळत आलता बिचारातील दोन तीन रूम आलं आणि तीन गाम पुसायला ते लय आलता तरातानी आम्ही त्याला सन्मान दिला होता दिले आमची जात खड्ड्यात लुटून तिने देवेंद्र फडणवीस ऐकून हां आमदार आहेतच ना ते रावसाहेब साहेब दोषी त्याला कारण ते त्यांच्याच भरोशावर आम्ही भरोसा ठेवला होता ना विश्वास ठेवला ना कुणी विश्वासात गेला माझ्या जा जातीचा आमदारानं स्वतःच्या नेत्यासाठी स्वतःच्या पक्षासाठी काय झालं आम्हाला सांगायला पाहिजे होतं तुम्ही काय झालंय तर समंत ठेवा म्हणले ना संवाद ठेवा ठेवला होता आम्ही फडणवीस साहेबाशी संवाद ठेवायचा कारण ते कामचे दुश्मन शत्रू नव्हते म्हणलं आमच्या जातीचं कल्याण होईल आम्ही कोणावर विश्वास ठेवतो कोणावर पण उद्या तुम्ही जरी म्हणले पत्रकार बांधव आमच्यावर विश्वास ठेवा आम्ही मध्यस्थी करून सरकारशी मागणीबाबत करतो तरी मी हा म्हणून लय भोळा आहे मीलाही साधा आहे मला वाटतं कोणाच्या हाताने माझ्या समाजाचं कल्याण व्हावं कोणाच्या हाताने माझं कल्याण हो तसं ते आमदार नाव आलं म्हटलं चला फडणवीस साहेबांनी तुम्हाला पाठवलंय समाज सुरू ठेवा आमचं आम्हाला आरक्षण द्या की यशस्वी मागे आम्हाला काय गरज आहे सगळा मराठा समाज तुम्हाला येऊन आज आमचं काय स्वप्न आहे आम्हाला काय राजकारण नाही करायचं आजही म्हणतोय मी उपोषणलाच विस्तार केला मी त्यासाठी बसायला लागलोय की मला आणखीन राजकारणात जायचं जा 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 नाही माझ्या समाजाला जायचं नाही तुम्हाला आणखीन एक संधी आम्हाला आमचं आरक्षण द्या आणि एकदा जर मी राजकारणात उतरलो तर सगळे पाण्याली शिवाय मागासारखा नार